नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण हा चॅनल हा आपल्या सगळ्यांचा आहे आणि आपल्या सगळ्यांचा चॅनल आहे, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करताय, ठीक आहे. त्यासाठी तुमचं मी धन्यवाद करतोय, आभार व्यक्त करतोय, कारण तुमच्यामुळेच हा चॅनल पुढे जातोय, बरोबर. आता आजचा व्हिडिओ आपण कोणत्या गोष्टीवर बनवतोय, ठीक आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल, ठीक आहे, बट तुम्हाला एक थोडासा आयडिया देतो मी की आजचा व्हिडिओ हा S A P कन्सल्टंटसाठी आहे, ठीक आहे, ज्यांनी ऑलरेडी कोर्स केलेला आहे, ठीक आहे, किंवा ते करत आहेत आणि त्यांना interview ची तयारी करत म्हणजे करायची आहे, किंवा काही लोक interview ची तयारी करतायत, त्यांच्यासाठी हा पर्टिक्युलर व्हिडिओ आपला हा आजचा असणार आहे, बरोबर. जरी तुम्ही फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स्ड असाल, ठीक आहे, तरीही तुम्हाला या व्हिडिओतून भरपूर सगळे सगळी माहिती भेटणार आहे, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ केअरफुली तुम्हाला बघायचा आहे, कारण आपल्या व्हिडिओचा जो हेतू आहे, ठीक आहे, ते तुम्हाला प्रॉपर आपल्या मराठी माणसांना सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, interview Crack झाले पाहिजेत, नॉलेज भेटलं पाहिजे आणि S A पीमध्ये तुमचं करिअर झालं पाहिजे, कारण मराठी माणूसच हा पुढे गेला पाहिजे, हेच आपला हे पाठीमागचा हेतू असतात, ठीक आहे. सो तुम्ही प्रॉपर आपल्या व्हिडिओला सपोर्ट वगैरे करत चला, म्हणजे मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी अजून थोडंसं प्रोत्साहन भेटतं, ठीक आहे. चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. सो तुम्हाला लक्षात आलं असेलच की हे काही क्वेश्चन्स आपण डिस्कस करणार आहे किंवा जे काय आज आपण डिस्कस करणार आहे ते जर तुम्ही शंभर टक्के जर केलं, ठीक आहे, कारण आता शंभर टक्के लिहिले त्यामुळे मला सारखं शंभर शंभर टक्के येत आहे, कारण बरोबरच आहे, शंभर टक्के तुमचा interview Crack होणार. तुम्हाला जर या गोष्टी मी जे आज सांगणार आहे, जे क्वेश्चन डिस्कस करणार आहे, ते जर तुम्ही जर व्यवस्थित प्रिपेअर केले, त्याची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली, तर तुमचा शंभर टक्के interview हा क्रॅक होणार आहे, बरोबर मित्रांनो. चला तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही केअरफुली काळजीपूर्वक सगळे व्हिडिओ बघताय आणि ऐकताय, ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला हे नॉलेज भेटते आणि तुम्हाला कॉन्फिडन्स पण एक येत असेल, बरोबर. तर वेगवेगळ्या कंपनीजमध्ये, ठीक आहे, तुम्हाला interview साठी बोलवतात, बरोबर, की ऑनलाईन असू देत किंवा ऑफलाईन असू देत, ते जाऊन तुम्ही interview देता. प्रत्येक interview मध्ये आता ह्या स्क्रीनवरती दिलेल्या कंपन्या ज्या आहेत, ठीक आहे, त्या प्रत्येक कंपन्यांमध्ये interview घेतला जातो, त्यावेळेस काही क्वेश्चन्स विचारले जातात, कॉमन क्वेश्चन्स, ठीक आहे. म्हणून मी म्हणतोय की हे जे आपण प्रश्न डिस्कस करणार आहे हे प्रत्येकजण S A P interview मध्ये मुलाखतीमध्ये विचारतात, ठीक आहे. आणि हे जर तुम्हाला आलं, ठीक आहे, तर तुमचा interview हा क्रॅक झाला. त्यामुळेच मी म्हणतोय की तुम्ही हे करा, मी जे सांगतोय ते करा, शंभर टक्के तुमचा interview Crack होणार, ठीक आहे. आणि तुमचा कोर्स झाला असेल आणि तुम्हाला interview Crack करायचा असेल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी काय कसा व्हायचं करायचा interview ते तुम्हाला गाईड करतो, बरोबर.
सो आता कंपनीमध्ये तुम्हाला कोणते कोणते क्वेश्चन्स विचारतात, कॉमन क्वेश्चन्स पर्टिक्युलरली आपण डिस्कस करतोय, लक्षात घ्या, कॉमन क्वेश्चन्स. ठीक आहे. S A P इंटरव्ह्यूचे जर बघायचे असतील तुम्हाला क्वेश्चन तर आपण व्हिडिओ बनवतोय, आपली सिरीज चालू आहे वन टू, तुम्ही बघितलं असेलच इंटरव्ह्यूचे क्वेश्चन्स, दहा दहा क्वेश्चनचे एक एक व्हिडिओ आपण बनवतोच आहे. ठीक आहे. वर आई बटनवरती पण आलेला आहे, तो पण एकदा चेक करून घ्या, किंवा मग आपल्या प्लेलिस्टमध्ये जावा आणि इंटरव्ह्यूची प्लेलिस्ट चेक करा, ते पण तुम्हाला भेटतील. बट ते interview कसे झाले, S A P M M किंवा S A P मॉड्यूलचे पर्टिक्युलरली त्या रिलेटेडचे व्हिडिओ आहेत ते. ठीक आहे, त्या रिलेटेडचे क्वेश्चन्स आहेत. पण जनरल तुम्ही आता S A P S D, M M, P P कोणताही कन्सल्टंट असू देत S A पीमध्ये, त्याला हे क्वेश्चन्स हे विचारले जातात. त्यामुळे हे कॉमन क्वेश्चन्स प्रत्येकजण S A P इंटरव्ह्यूमध्ये विचारतात या सगळ्या कंपनीमध्ये आणि याच्या व्यतिरिक्त बाकीच्या कंपन्यांमध्ये सुद्धा. ओके, तर चला आपण ते क्वेश्चन्स कोणते आहेत ते बघूयात. ठीक आहे, मी जेनरिक क्वेश्चन्स घेतोय, लक्षात ठेवा. सो आता मी येतोय पहिल्या प्रश्नाकडे. ठीक आहे, हा सगळ्या इंटरव्ह्यूवर म्हणजे जे interview घेतात त्यांचा आवडता प्रश्न असतो. ठीक आहे, पहिल्यांदाच ते विचारतात हे can you tell me little about yourself, can can you tell me about yourself, किंवा दुसरा क्वेश्चन असतो टेल मी अबाउट युअरसेल्फ. ठीक आहे, किंवा काही काही जण असं म्हणतात की can you walk me through your resume. आता मला सांगा, हे can you walk me through your resume असं जर विचारलं तर आपण गडबड गोंधळायचं नाही आहे का? तर ते काय म्हणतायत की तुम्ही जे इंटरव्ह्यूमध्ये तुमचा बायोडाटा आहे, रिझ्युमे आहे, ठीक आहे, तो घेऊन जाता, तर तो काय म्हणतो की या रिझ्युमेमध्ये काय काय आहे ते मला थोडक्यात सांग, असा अर्थ आहे त्याचा, बरोबर. किंवा तुमच्याबद्दल मला थोडीशी माहिती पाहिजे. ठीक आहे, जोपर्यंत तो त्याच्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करतो त्यावेळेस तुम्हाला त्याचं त्याला डिटेल्स माहिती असतात थोड्याफार, बट तुला तुम्हाला तुम म्हणजे त्याला तुमच्याकडून काही डिटेल्स माहिती पाहिजे असतात की तुमचं कम्युनिकेशन स्किल कसं आहे, तुम्ही कसं स्वतःला प्रेझेंट करता, स्वतःला कसं एक्सप्रेस करता, ते त्याला जाणून घ्यायचं असतं आणि तेच तुमचं फर्स्ट इम्प्रेशन पण असतं. तर त्याला काय करायचं आहे, तुमच्याबद्दल इंट्रोडक्शन, तुमचं बॅकग्राऊंड, तुम्ही कुठून आलात, काय आलात, ते तुम्हाला सांगावं लागतं. असे हे पहिला कोणताही interview असू देत, S A P असू देत ना किंवा S A पीच्या व्यतिरिक्त कोणताही interview असला ना तरी पण त्याच्यामध्ये हा क्वेश्चन्स म्हणजे हे क्वेश्चन्स किंवा एखादा क्वेश्चन यातला एक कॉमन क्वेश्चन कोणताही एक, म्हणजे एक्झाम्पल दिलेत मी, पण कोणताही एक क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, मग तुम्हाला आता ह्याचा आन्सर कसं द्यायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार. ठीक आहे, आता तुम्हाला गुगलवरती, यूट्यूबवरती किंवा सगळीकडे तुम्हाला एक इन्फॉर्मेशन भेटेल, किंवा चॅट जी पी टी आहे ना, तुम्ही काय करा, चॅट जी पी टीवर तुमचे थोडेसे प जास्त पर्सनल डिटेल्स टाकायचे नाही आहेत. ठीक आहे, थोडे पर्सनल डिटेल्स टाका आणि त्याला म्हणा की प्रिपेअर इंट्रोडक्शन फॉर दिस. ठीक आहे, तुम्हाला चॅट जी पी टी तुम्हाला प्रिपरेशन करून देईल. ठीक आहे, ओके. किंवा एक ट्रिक सांगतो की चॅट जी पी टीला सांगा की बघा इथे मी लिहिलेलं आहे की ॲन्सर कसं द्यायचं. पहिलं तुमचं नाव द्यायचं, फॅमिली बॅकग्राऊंड द्यायचं, then education and then experience. त्याला तुम्ही सांगा चॅट जी पी टीमध्ये की हे मला या याच्यामध्ये मला थोडंसं माझं बॅकग्राऊंड इंट्रोडक्शन रेडी करून दे, तो तो देतो. ठीक आहे. तर मग तुम्हाला काय सांगायचं आहे बघा, ॲन्सर सांगतोय मी की आता नेम आहे, सो मायसेल्फ कधी म्हणायचं नाही आहे ते तुम्हाला माहिती आहे. माय नेम is किंवा I am, ठीक आहे, I am S M T B S trainer, ठीक आहे, किंवा my name is S M T B S, असं मी एक्झाम्पल घेतोय. आता नाव तुम्ही तुमचं तुमचं घ्या. ठीक आहे. मग तुम्ही तिथून चालू करू शकता की I am living in four family of four people like, ठीक आहे. I have completed my engineering, I have completed my B C A, M C A, right? I have a four years of experience, I am a fresher but I would like to learn more things like, and I have completed my S A P training. या दृष्टीने तुम्ही जायचं आहे. ठीक आहे. आता मी हे प्रिपेअर करून तुम्हाला सांगत नाही कारण प्रत्येक जणाला हे पॉसिबल नसतं. मी जे सांगतोय ते, कारण असे भरपूर व्हिडिओ लोकं बनवतात. ठीक आहे. पण आपलं कसं आहे, मराठी माणसांना प्रॉपर जमलं असं ढोबळ भाषेत सांगतो मी. ठीक आहे. आणि ते तुम्हाला तुमच्या लँग्वेजमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला सगळं नॉलेज असेल, तुम्हाला सगळं येत असेल आणि तुम्ही तोडक्या मोडक्या इंग्लिशमध्ये जरी बोलला ना तरी चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे. या या गोष्टी लक्षात ठेवा. ओके. तर तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमच्या फॅमिलीबद्दल शॉर्टमध्ये सांगायचं आहे. असं नाही की माझा भाऊ काय करतो, बहीण काय करते, ह्या गोष्टी सांगत बसायच्या नाही आहेत. ठीक आहे. किती मेंबर आहेत, ठीक आहे, आणि कुठून आहात. ओके. आणि तुमचं एज्युकेशन काय आहे, डिग्री कोणती आहे ते सांगायचं, आणि तुमचा एक्सपिरियन्स आहे, फोर इयर्स ऑफ एक्सपिरियन्स, हे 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 सांगायचं. किंवा एक्सपिरियन्समध्ये तुम्ही इम्प्लिमेंटेशन, सपोर्ट, कोणत्या कोणत्या प्रोजेक्टवरती काम केलं आहे ते सांगायचं. आता हे सपोर्ट प्रोजेक्ट, इम्प्लिमेंट प्रोजेक्ट काय असतं ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येतच असेल. ठीक आहे. वरती व्हिडिओमध्ये पण लिंक आलेली आहे बघा वर राईट साईडला, ते पण क्लिक करा, इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट, सपोर्ट प्रोजेक्ट कळून जाईल, किंवा मग आपले प्लेलिस्ट किंवा व्हिडिओज चेक करत राहा. ठीक आहे. तर तुम्हाला तुमचं या क्वेश्चनचा आन्सर भरपूर आहे. मी तुम्हाला आता काही ट्रिक्स, आयडिया सांगितल्या कसं इंट्रोडक्शन करायचं, आणि हे तुमचं इंट्रोडक्शन पाठच पाहिजे. लिहून ठेवा एका कागदावरती, आत्ता व्हिडिओ पॉज करा, कुठेतरी नोट्स लिहून ठेवा की प्रिपेअर इंट्रोडक्शन. ठीक आहे. असं एक काही इंट्रोडक्शन बनवायचं दोन दोन लाईनचं, असं एक दहा बारा लाईनचं इंट्रोडक्शन बनवायचं, जेणेकरून चार पाच सहा लाईन आठव आठवतात आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये. लक्षात आलं तुम्हाला? सो असं एक interview लिहून, म्हणजे इंटरव्ह्यूचं जे पेज आहे ते त्याच्यावरती लिहून ते कुठं चिटकवा, बरोबर. म्हणजे ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. बाकीचे भले तुम्हाला interview पुढचा क्रॅक होऊ नाही हो, ॲन्सर येऊ देत नाही येऊ देत, ते पुढची गोष्ट आहे, बरोबर. बट पहिल्यांदा तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. इंट्रोडक्शन तुम्हाला स्वतःला एक्सप्रेस करता आलं पाहिजे. तुम्ही स्वतःलाच तुम्ही सांगू शकत नाही आहे तर मग पुढचा काय उपयोग नसतो. ठीक आहे. तर हे प्रिपरेशन तुम्हाला करायचं आहे. Can you tell me a little about yourself. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न घेऊयात आपण.
ओके, आता हे झाल्यानंतर तो interview मध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूवर काय विचारतो, ठीक आहे, तुमचं इंट्रोडक्शन झालं, गुड, ओके. पण नेक्स्ट तुम्हाला काय विचारतो की त्याला इंटरेस्ट असतो कशाचा interview घेतो तो, SAPचा interview घेतोय. त्याला इंटरेस्ट कशात असतो, तुम्ही S A P M M, S D P P, ABAP, basis कोणत्याही इंटरव्ह्यूसाठी आलेले आहात, ठीक आहे. तर त्याला इंटरेस्ट कशात असतो, तुम्ही जे SAPमध्ये काय काय केलं आहे त्याच्यामध्ये, तर तो तुम्हाला काय विचारतो की can you please tell us about your experience with S A P. Tell us किंवा टेल मी, दोघं असतील तर अस म्हणणार, एकटा असेल तर मी म्हणणार, ठीक आहे. अबाउट your experience, ठीक आहे, SAPमध्ये तुम्ही काम केलेलं आहे, एक्सपिरियन्स जर असेल तुम्हाला, ठीक आहे. तर आता आणि दुसरा क्वेश्चन आहे what is roles and responsibilities, ठीक आहे. बघा मी अगोदर काय काय व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज डिफाईन करायला प्रॉब्लेम येत असेल, तुमचा एक्सपिरियन्स कसा शो करणार आहे, तुम्ही त्यासाठी येत असेल तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. आपल्याकडे काही पॅक आहेत, मेंबरशिप आहेत, त्यानुसार मी तुम्हाला ते गाईड करत असतो आणि तुम्हाला प्रॉपर मी तुम्हाला ते डिझाईन करून देईल, जेणेकरून तुम्ही एक्सप्लेन करू शकता. कारण इथेच आपले मराठी मुलं आहेत ना, इथेच याच प्रश्नामध्ये अडकतात आणि त्यांना हेच थोडंसं प्रॉब्लेमॅटिक जात असतं, ठीक आहे. त्यामुळे हे तुम्हाला केअरफुली आलं पाहिजे. आता तुमचा एक्सपिरियन्स, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी हे एक्सपिरियन्ससाठी लोकांसाठी झालं. Then मग आता जर तुम्ही फ्रेशर असाल, मग फ्रेशरसाठी काय, फ्रेशरनी काय सांगायचं की तुम्हाला हा क्वेश्चन विचारलाच जात नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं फ्रेशरला, फ्रेशरला अल्टरनेट क्वेश्चन कुठला विचारला जाऊ शकतो, पुढचे काही क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये सांगेल आणि ॲट the end me experience आणि फ्रेशरमधला काही डिफरन्स पण तुम्हाला सांगेल, ठीक आहे. त्या फ्रेशरला हा क्वेश्चन नसणार आहे, सो तुम्ही टेन्शन नका घेऊ, ठीक आहे. फक्त तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये काही काही केलं, ठीक आहे, किंवा तुम्ही कोर्समध्ये काही काही शिकलात ते या व्यतिरिक्त तुम्हाला विचारू शकतात, ठीक आहे. स्वतः याचं तुम्हाला आन्सर कसं सांगायचं आहे की सपोज तुम्हाला एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही सांगताय की मी इम्प्लिमेंटेशन केलं आहे, सपोर्ट केलं आहे प्रोजेक्ट, ठीक आहे. मग तुम्ही कसं सांगणार की I have completed two implementation, one support project, ठीक आहे. Then असं सांगितलं, मग त्याच्यामध्ये तुम्हाला इन डिटेल सांगायचं आहे, ठीक आहे, की I involved in greenfield implementation, so there were four people in my project, right? So I was a part of S A P M M team, right, since I am M M consultant, okay. So तुम्हाला असं हे थोडंसं एक्सपिरियन्सबद्दल डिक्लेअर करायचं आहे त्याच्या पुढे, राईट. रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय की करंटली आपण काय करतो, सध्या काय करतो. So I am working in A B C company as a S A P M M consultant, right? I am currently working on support project, right? So my responsibility is to resolve the issues within S L A, ठीक आहे. आता हे टेक्निकल वर्ड्स वगैरे आहेत, ह्याच्याबद्दल जास्त इन्फॉर्मेशन आणि तुम्हाला मॉक interview किंवा तुम्हाला हे डिफाईन करून पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट करणार आहात, त्यात काय वाद नाही आहे, ठीक आहे. बट आता जे मी सांगतोय ते नोट डाऊन करून ठेवा, याच्या रिलेटेड थोडं सर्च करा आणि तुमचा आन्सर बनवा. मी कसं आहे तुम्हाला एक गाईड करणं ॲज अ मेंटर तुम्हाला एक थोडंसं एका चांगल्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. बाकीच्या गोष्टी आहेत तर तुम्हाला स्वतःलाच डिफाईन करायचे आहेत, थोडंसं नोट डाऊन करायचं आहे, ठीक आहे, आणि तुम्हाला स्टडी करायचं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला गाईड करतायत, राईट, ॲज अ गाईडचं काम आहे, पण तुम्हाला कष्ट हे आपल्यालाच करावं लागणार आहे, बरोबर. आता what is roles and रिस्पॉन्सिबिलिटीजमध्ये तुम्ही असं सांगू शकता की करंटली सपोर्टवरती असाल तर सपोर्टवरती, इम्प्लिमेंटेशनवरती करत असाल तर तुम्ही म्हणू शकता की currently I am working on business blueprint. Okay, so in business blueprint I am just working on this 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 concept. किंवा आता एम एम असाल तर एल रिलीज प्रायझिंगवरती माझा रोल आहे असं सांगू शकता. सो रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटीज, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमचं सध्याचं पोझिशन सांगा, तुम्ही काय करताय, डेझिग्नेशन सांगा आणि तुमचं सध्या काय काय वर्किंग आहे ते सांगा. आता काही आपले मराठी मुलं आहेत ना, ते SAP वरती काम करत नाही. त्यांनी काय केलं आहे, त्यांनी परचेसमध्ये वगैरे काम केलं आहे किंवा सेल्सला, प्रोडक्शनला काम केलेलं आहे, ठीक आहे, आणि ते SAPचा क्लास करून जात आहेत. मग त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी मी आहे ना, मला कनेक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपर गाईड करतो. बट ते इन शॉर्टमध्ये तुम्हाला जर सांगायचं असेल तर तुम्ही काय कराल, ठीक आहे. तर या बेसिसवर तुम्हाला थोडंसं स्टोरी बनवायची आहे, ठीक आहे, स्टोरी, राईट. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी काही सांगितलेलं आहे, ठीक आहे, की स्टोरी प्रिपरेशन म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं आपल्याला त्यांना सांगावं लागेल की मी इथे इथे काम केलेलं आहे. तुम्ही जर म्हणला की मी परचेसला काम केलेलं आहे, मी सेल्सला काम केलं आहे आणि मी कन्सल्टंट आणि मी कोर्स कंप्लीट केला आहे, तुम्ही फ्रेशर झाला ना, तुम्हाला एक्सपिरियन्स पण सांगायचा आहे आणि तुम्हाला interview पण क्रॅक करायचा आहे. त्याला स्टोरी बनवावी लागेल ना. स्टोरी म्हणजे काय, एक थोडीशी आयडिया करावी लागेल आपल्याला इथे, बरोबर. आता मी तुम्हाला काही असं काही चुकीचं सांगत नाही आहे, ठीक आहे, बट कसं असतं ना, आपल्याला जॉब पाहिजे असतो, हे असतं, आणि प्रत्येक काय हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के हा माणूस आपला कोणीही परफेक्ट नसतो. थोडंफार तुम्हाला ते सांगावं लागतं, त्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, ठीक आहे. सो हे स्टोरी प्रिपरेशन तुम्हाला करावं लागेल, स्टोरी प्रिपेअर करायची, ठीक आहे, आणि ती तुम्हाला ॲज अ रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये सांगावी लागेल. कळालं तुम्हाला हे मी काय म्हणतोय? ठीक आहे, चला पुढे. तर हे तुमचा हा दुसरा क्वेश्चन त्यांच्याकडून असू शकतो की त्याला इंटरेस्ट कशात असतो, की तुम्हाला काही येतं आहे आणि तुम्ही कशावरती काम केले, खरंच केलं असेल तर सांगा किंवा डेमो प्रोजेक्ट वगैरे करा आणि मग तुम्ही सांगा त्याला, ठीक आहे. हा याचा आन्सर रेडी करून ठेवा. आता मी जे सांगतो सगळ्यांचा आन्सर रेडी करून ठेवायचा आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. तिसरा, की समजा तुम्ही जर सांगत असाल, आता दोन प्रोजेक्ट सांगतात सगळे मेनली, पहिला सांगतात इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट आणि दुसरा सांगतात सपोर्ट प्रोजेक्ट. आता सप इम्प्लिमेंटेशन जर सांगत असाल तर मग तो तो विचारणार की what was your role in your implementation project, right. आता ही इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टची सायकल माहिती आहे, वरती व्हिडिओ आला आहे इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट कसा करायचा, पार्ट वन पार्ट टू दोन आहेत, दोन्ही बघून घ्या जर तुम्हाला इम्प्लिमेंट इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट माहिती नसेल तर. ठीक आहे. आता ही शॉर्ट सायकल आहे, तर या सायकलमध्ये स्टेप्स असतात पाच, बरोबर. ही SAP मेथडॉलॉजी आहे. ॲक्टिवेटमध्ये पण असतात स्टेप्स सहा, ठीक आहे, आणि तिथे पाच पण स्टेप असतात, बट एक एक्स्ट्रा आहे. So do not worry about that. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय आहे की सेमच आहेत बऱ्यापैकी, पण मी इझीवाली तुम्हाला सांगतोय. ओके, पाच स्टेपमध्ये तुमचा एक्झॅक्टली रोल कुठे कुठे होता तर बघा. तर प्रोजेक्ट प्रिपरेशनमध्ये आपला रोल नसतो, ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. ठीक आहे. सो माझा रोल कुठे होता? I was involved in business blueprint realization and final preparation and go live and support phase. ठीक आहे. So in B B P phase I worked on business blueprint where I took the requirement from client, right? I mentioned in the one of the document that is called as business blueprint. So I have created business blueprint for आणि काही कन्सेप्ट नाव सांगायचं, pricing procedure, master data and account determination, right? Then I configured same in the realization phase and I was a part of U A T and S I T testing as well. ठीक आहे. असे एक आन्सर रेडी करायचं. मग तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन आले पाहिजेत. तर तुम्ही जर इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट केला नसेल तर तो करा, डेमो प्रोजेक्ट करा. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो तुम्हाला मित्रांनो की माझ्याशी कनेक्ट करा, कनेक्ट करा, कनेक्ट करा. ठीक आहे. आता प्रत्येक वेळेस कनेक्ट करणं होत तर नाही आहे ना, मग आपले म्हणून व्हिडिओ आहेत ते गाईड करतोय मी तुम्हाला. त्या व्हिडिओचा आधार घेऊन तुम्ही सर्च करा आणि स्वतः सेल्फ प्रिपेअर करा तुम्हाला स्वतःला. ठीक आहे. प्रत्येक वेळेस मला कनेक्ट करावं असं काही गरज नाही आहे. आता तुम्ही म्हणत असाल काय एकदा कनेक्ट करा म्हणताय, एकदा कनेक्ट करू नका म्हणताय. नाही, जिथं पाहिजे तिथंच कनेक्ट करा. ठीक आहे, कारण वेळ हा इम्पॉर्टंट असतो माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. ठीक आहे. चला, तर आता त्याच्यामध्ये तुम्हाला रोल कुठला होता, तुम्ही रिलेशन फेजमध्ये काम केलं की बिझनेस ब्लूप्रिंटमध्ये केलं की प्रिपरेशन फेजमध्ये केलं की सपोर्टमध्ये गो लाईव्हमध्ये केलं, हे तुम्हाला प्रिपेअर करायचं, तुम्हाला जे इझी जाईल ते तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. किंवा आपला प्रोजेक्ट करा, तुम्ही आपला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट केला की तुम्हाला रोल्स त्या प्रोजेक्टमध्ये काय तुमचं आहे तुमच्या लक्षात येऊन जाईल, बरोबर. चला पुढे. आता जर तुम्ही इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट नाही सांगितलं आणि सपोर्ट प्रोजेक्ट सांगत असाल तर मग सपोर्ट प्रोजेक्टमध्ये तुमचा रोल काय, बरोबर, तो पण क्वेश्चन असू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला हे विचारू शकतात की which type of ticket you resolved, types of tickets. ठीक आहे, किंवा tell me two to three issues you resolved. Support प्रोजेक्टमध्ये काय करतो तुम्हाला माहिती आहे. आपण एक बघा इन्सिडंट आणि ते सर्व्हिस टास्क वगैरे सगळा सर्व्हिस नावचा एक एक व्हिडिओ बनवला सपोर्ट प्रोजेक्टचा, वरती पण आला आहे. ठीक आहे, राईट साईडला इथे क्लिक करा किंवा व्हिडिओ थांबवून तो बघा. ओके, किंवा मग हा व्हिडिओ झाल्यानंतर तो बघा.
की तुम्ही जर सपोर्ट प्रोजेक्टमध्ये काम केलं असेल, तुम्ही कोणत्या टाईपचे तिकीट्स रिझॉल्व केले, कोणत्या टाईपचे म्हणजे काय की P one, P two, P three. तुम्हाला बघा त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे पी वन, पी टू किंवा पी थ्री हे इश्यूचे टाईप असतात किंवा पी फोर, पी फाईव्ह पण असतात. ठीक आहे, यापैकी कोणता इश्यू रिझॉल्व केले का तुम्ही, आणि मला एक दोन तीन एक्झाम्पल पण सांगा की कसे कसे रिझॉल्व केले. मग तुम्हाला काय करायचं आहे, एक पाच क्वेश्चन प्रिपेअर करून ठेवायचे आहेत. पाच क्वेश्चन म्हणजे पाच तिकीट्स प्रिपेअर करून ठेवायचे आहेत. की आता एम एम कन्सल्टंट आहे तर पी ओ क्रिएट करताना मला हा एक एरर येतो आहे, <clears throat> मग तो एरर मला इंडिव्हिज्युअलनी सांगितला. मी सपोर्ट सायकलमध्ये बघा सगळं एक्सप्लेन केलं आहे, त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या तुम्ही. पण हे इश्यूज तुम्हाला प्रिपेअर करून ठेवायचे आहेत पाच, राईट. मग ते पाच इश्यूज तुम्ही गुगलवरून घ्या, तुम्ही स्वतः फेस केले असेल तर तिथे घ्या. ओके, ते इश्यूज तुम्हाला तिथे आयडेंटिफाय करून ठेवायचे आहेत असे पाच, कारण दोन तीन तीन दोन तीन चारच जास्तीत जास्त लक्षात राहतात, पाचच्या पाच काय राहणार नाहीत. <clears throat> पण तुमची मेमरी स्ट्रॉंग असेल तर शंभर टक्के राहणार, बरोबर. मग ते इश्यू रिझॉल्व करायचे किंवा एरर मेसेज आला, बघा आता how to resolve S A P errors हा पण व्हिडिओ आहे आपला, त्याच्यामध्ये काय एरर्स दिलेले आहेत मी, ते पण तुम्ही ॲज अ एक्झाम्पल म्हणून घेऊ शकता. तर हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो जर सपोर्ट असेल तर, इम्प्लिमेंटेशन असेल तर तो पहिला अगोदरच्या याच्या अगोदरचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, बरोबर. आता ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला कसं द्यायचं आहे की I have worked on P two P three but I have never worked on P one issue. ठीक आहे, सो आणि टू टू थ्री इश्यूज म्हटल्यानंतर yeah, I, I am working on support cycles where end user raised their queries. So uh, th there were one uh, uh, few, few errors, right? So there was one error uh, for G R N where P O quantity was uh, exhausted and still user was trying to do the G R N, right? M M's error zala. Then he raised that issue. Then I checked that P O number and then I got to know that P O quantity is already exhausted, right? So they will not be able to do the G R N. So I replied to him saying that you need to increase the P O quantity or you cannot do the G R N with current quantity. हा एक इश्यू, हा नॉर्मल इश्यू झाला पी थ्री पी फोर वाला. असे इश्यू तुम्हाला डिफाईन करायचे आहेत. ठीक आहे, तुम्हाला इश्यूची लिस्ट पण भेटेल तुमच्या पर्टिक्युलर मॉडेलची. ओके, तर असे हे इश्यू तुम्हाला डिफाईन करून ठेवायचे आहेत. <clears throat> लक्षात आलं? चला, हा झाला तुमचा एक क्वेश्चन. आता परत क्वेश्चन्स येतात की एक्सपिरियन्ससाठी. हा परत एक एक्सपिरियन्ससाठीच क्वेश्चन आहे की have you worked on enhancement. आता एनहान्समेंट म्हणजे काय, तर बघा कस्टम रिक्वायरमेंट म्हणतात त्याला. कस्टम रिक्वायरमेंट्स म्हणजे काय, स्टँडर्ड अँड कस्टम असतात. स्टँडर्ड म्हणजे जे SAP ने दिलेलं आहे ते, आणि कस्टम म्हणजे काय असतं की स्टँडर्ड व्यतिरिक्त तुम्हाला जर काही करायचं असेल तर त्याला आपण कस्टम रिक्वायरमेंट्स म्हणणार, बरोबर. मग त्या रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी तुम्हाला एनहान्समेंट करावी लागते. मग ती एनहान्समेंट म्हणजे काय, की एखादा रिपोर्ट जनरेट करायचा आहे, किंवा काही एरर मेसेज तुम्हाला सिस्टममध्ये टाकायचे आहेत एखाद्या सायकलमध्ये, पी टू पी सायकलमध्ये, की पी आरवरून पी ओच बनला पाहिजे, without P R P O P R P O बनला नाही पाहिजे. ठीक आहे. किंवा सेल्स ऑर्डर क्रिएट करताना एखादी फील्ड मॅन्डेटरी पाहिजे, बट ती स्टँडर्ड कॉन्फिगरेशन होत नाही आहे, मग तिथं अबॅपशी कन्सल्ट करून तुम्हाला कोड टाकावं लागेल. अशा काही एनहान्समेंट्स असतील, कस्टम रिक्वायरमेंट्स असतील, ह्याच्यावरती तुम्ही काम केलं आहे का? बघा, मी आन्सर पण सांगितलं तर तुम्हाला. तर तो म्हणतोय की काय, have you worked on that enhancement? तुम्ही जर केलं नसेल तर एक दोन रिपोर्ट प्रिपेअर करून ठेवा. ठीक आहे, आणि येस नो त्याला सांगा, राईट. असे काही एनहान्समेंट पाहिजे असेल तरी मी माझ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी तो कवर केलेलाच असतो, राईट. आणि मी काही कॉल्स पण शेड्यूल करतो वीकेंडला वगैरे, ते पण तुम्ही अटेंड करत जावा. ओके, ते फ्री ऑफ कॉस्ट असतात, त्याला काही मी चार्जेस वगैरे कधीच नाही घेत, बट ते तीस मिनटं किंवा एका तासाचा असतो, बरोबर. तर अशा एनहान्समेंटवरती तुम्ही काम केलं आहे का ते तुम्हाला सांगायचं आहे. तर असे एक दोन तीन एनहान्समेंट तुम्ही प्रिपेअर करून ठेवा, एक्सपिरियन्स असेल तर. किंवा तुम्ही जर फ्रेशर असाल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, as a part of demo project. ठीक आहे, मी हे केलं की तुम्हाला तर थोडी स्टोरी बनवायची इथे लगेच, की बाबा असा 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 माझ्याकडे ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये आम्ही प्रोजेक्ट केला. ठीक आहे, हे इम्प्रेशन खूप छान पडतं बरं का, फ्रेशर जर असाल ना तुम्ही, खूप छान इम्प्रेशन पडेल याचं. मला सांगा, मी तुम्हाला सांगेल कमेंटमध्ये, तुम्हाला ज्याला इन्फॉर्मेशन पाहिजे ना ते सांगा, मी तिथं टाईप करून पाठवेल. ठीक आहे, दहा मिनटं गेले तरी चालतील, पण तुम्हाला कळालं पाहिजे. ओके, सो एनहान्समेंटवरती काम केले का, तर रिपोर्ट असेल कस्टम, किंवा एखादा जी रिपोर्ट म्हणू शकता त्याला तुम्ही, एखादा सिस्टममध्ये मेसेज टाकणे आहे कन्फिगरेशन होत नसेल तर, ठीक आहे, किंवा एखाद्या दुसऱ्या मॉडेलचे इंटिग्रेशन आहे बट ते दुसऱ्या वेनी करायचं आहे तुम्हाला, अशा ज्या सिस्टममध्ये स्टँडर्डनी जे होत नाही आहे ते कस्टम रिक्वायरमेंटने करतो आपण, तिथे एनहान्समेंटवरती काम केलं आहे की नाही तिथे तुम्हाला सांगायचं. येस म्हणा, नो म्हणा. नो म्हणलं तर प्रश्न येत नाही आहे, तर खरंच तुम्हाला interview Crack करायचं असेल तर येस म्हणा आणि प्रिपरेशन जे केलेलं आहे ते सांगा, किंवा मग तुम्हाला जर जमत नाही सरळ नो. ठीक आहे, चला पुढे. आता पुढे येतं हे झाल्यानंतर सिनॅरिओ बेस्ड क्वेश्चन्स. मग त्याला समजा जे डी जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी तुम्हाला पाठवलेलं असतं, बरोबर, एच आरनी वगैरे, त्याच्यामध्ये दिलेलं असतं की रिक्वायरमेंट काय आहे, बरोबर. तर तो सिनॅरिओ बेस्ड क्वेश्चन विचारतो की मग मला असं केलं तर असं होईल का, मग हे केलं तर कसं करणार, आता माझ्याकडे दोन व्हेंडर्स आहेत, दोन पर्चेस ऑर्गनायझेशन आहेत, मी प्राइसिंग प्रोसिजर कशी ट्रिगर करू पी ओमध्ये, ठीक आहे, मला बिलिंग डॉक्युमेंट हे ऑटोमॅटिकली पोस्ट व्हायचं आहे सेल्स ऑर्डरच्या अगेन्स्ट, मग मी कसं करू, माझ्या प्लान्ड ऑर्डर आहेत त्या मंथली ऑटोमॅटिकली क्रिएट झाल्या पाहिजेत आणि ओल्ड प्लान्ड ऑर्डर आहे ते डिलीट झाल्या पाहिजेत.
M R P setup automatically कसा करणार? हे वेगवेगळ्या मॉड्यूलचे क्वेश्चन सांगितले तुम्हाला मी. हे सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन झाले. म्हणजे काय, तुमचा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये चॅप्टर्स आहेत, ठीक आहे, त्या चॅप्टर वाईज तुम्ही क्वेश्चन्स प्रिपेअर करताय, that is okay, fine. But scenario based questions म्हणजे काय, तो एक तुम्हाला एक सिनेरिओ देणार, त्याला तुम्हाला एक तो एक प्रोसेस सांगणार की मला हे हे पाहिजे, मग मी कसं करू, बरोबर, की मला पी ओमध्ये पी आर मॅन्डेटरी पाहिजे, त्याच्यामुळे मला पी ओ क्रिएटच नाही झाला पाहिजे, मी काय करू, काय करायला पाहिजे आपण तिथे. तुम्ही म्हणणार की पी आर मॅन्डेटरी करायची फील्ड, मग ती कशी करणार, ह्याला म्हणतात सिनेरिओ बेस्ड, बरोबर. तर असे क्वेश्चन्स तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत, ठीक आहे. आता भरपूर क्वेश्चन्स आहेत बघा, एका क्वेश्चनच्या पाठीमागं दहा पंधरा क्वेश्चन्स आहेत, पण ते सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन्स तुम्हाला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये बघायला भेटतील, बरोबर. मला third party subcontracting process design कशी करणार ते सांगा, मला टॅक्स प्रोसिजर अशी पाहिजे, कशी करू, बरोबर. मला हे जी एल अकाउंट्स आहेत ते मॅन्डेटरी पाहिजेत आणि ते ॲक्च्युअल पोस्ट झालं पाहिजे, म्हणजे काय. तर हे सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन्स हे एक्सपिरियन्स लोकांसाठी जास्त विचारतात, बरोबर. फ्रेशर लोकांना जास्त अशा काही गोष्टी विचारत नाही, पण फ्रेशर लोकांनी जर डी डेमो प्रोजेक्ट केला असेल तर तुम्हाला थोडेफार क्वेश्चन जमतात आणि तुमचं जास्त चांगले चान्सेस बनतील interview Crack व्हायचे. ओके, याच्यावरती व्हिडिओ आपण मी आणणारच आहे, हळूहळू आपण बनवूयात, ठीक आहे. Then पुढचा आहे तो technical questions as per resume. बघा आता हा मला वाटतं शेवटचा आपला होणार आहे, ठीक आहे. सात क्वेश्चन म्हणजे सहा क्वेश्चन डिस्कस केले तर सातवा असेल हा, की technical questions as per resume. म्हणजे तुम्ही रेझ्युमेमध्ये मेन्शन केलेलं असेल की मला हे जमतंय, मला ते जमतंय, बरोबर, पण जे येतंय तेच तुम्ही टाकणार ना रेझ्युमेमध्ये, तर त्याचं प्रिपरेशन तुमचं शंभर टक्के पाहिजे. तुम्ही म्हणताय की मला रिलीज जमतंय, मला प्राइसिंग जमतंय, अकाउंट डिटर्मिनेशन जमतंय, मला एम आर पी जमतंय, ठीक आहे, की मला अकाउंटिंग जमतंय, मला कंट्रोलिंग जमतंय, मला एस डी बिलिंग जमतंय, एस टी ओ जमतंय, ओके ओके ठीक आहे, बट तुम्हाला ते यायला पाहिजे ना. तर तो काय करतो, तुम्हाला जर बाकीच्या गोष्टी जास्त जमत नसेल तो रिझ्युम बघतो, हां ह्याला बहुतेक रिलीज प्रोसिजर येते ना, चला tell me about release procedure, मग तिथं तुम्हाला सांगता आली पाहिजे. तुम्ही रिझ्युममध्ये लिहिता रिलीज प्रोसिजर आणि आ आ करताय, याला काही अर्थ नाही मित्रांनो, ठीक आहे. तर प्रॉपर रिझ्युमे प्रिपरेशन करा, interview प्रिपरेशन करा रिझ्युमे बघून, ठीक आहे. आणि interview प्रिपरेशन तुम्हाला करायचं असेल तर मी आहे, सेपरेट बॅच पण आहेच ते आपली, ती पण तुम्ही जॉईन करू शकता, ठीक आहे. किंवा मी सेशन पण तुमचा वन टू वन घेतो, बरोबर. तर ते क्वेश्चन्स तुमचे असतात. आता टेक्निकल म्हणजे काय, टेक्निकल मॉडेल नव्हे बरं का, टेक्निकल म्हणजे S A P technical. आता S A P technical आणि फंक्शनल असं पण आहे, म्हणजे कन्फ्यूज नका हो, ठीक आहे. तुमच्या मॉड्यूलचे क्वेश्चन्स असं लक्षात घ्या की तो तुम्हाला विचारू शकतो त्याच्यामधले, लक्षात आलं.
तर असं झालं आपला हा हे जे क्वेश्चन्स आहेत ते. आता एकदा थोडंसं रिव्हिजन करतो आणि मग एक्सपिरियन्स आणि फ्रेशरचा डिफरन्स तुम्हाला सांगतो की बघा, टेक्निकल क्वेश्चन झाले, सिनेरिओ बेस्ड क्वेश्चन झाले, एन्हान्समेंटवरती काम केलेलं आहे का, कोणते तिकीट्स रिझॉल्व केले, प्रोजेक्टमध्ये इम्प्लिमेंटेशनमध्ये काय रोल होता, तुमचा एक्सपिरियन्स SAP मधला सांगा, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज सांगा आणि तुम्हाला इंट्रोड्यूस करा. ठीक आहे. एक, दोन, हा तीन झाला, चार, हा पाचवा, सहावा आणि सातवा. सात क्वेश्चन्स आपण डिस्कस केले. आता हे सात क्वेश्चनचे जर तुम्हाला आन्सर प्रॉपर देता आले तर तुमचा काय interview Crack होणार नाही सांगा मित्रांनो? शंभर टक्के होणार ना, बरोबर. आणि आता सगळ्यात लास्ट क्वेश्चन म्हणजे एक्सपिरियन्स आणि फ्रेशरचं कसं करणार? आता हे सगळं आहे ते एक्सपिरियन्ससाठी साठ सत्तर टक्के असेल आणि फ्रेशरसाठी चाळीस टक्के असेल. ठीक आहे. पण फ्रेशर लोकांनी काय करायचं आहे आता बघा, तुमच्यासाठी सांगतो मी की तुम्हाला इंट्रोडक्शन ह्या शंभर टक्के एकदम प्रॉपर इंग्लिशमध्ये सांगता आलं पाहिजे. ठीक आहे. वीस टक्के interview Crack झाला, बरोबर. आता काय करायचं तुम्हाला, एक इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट करायचं आहे ॲडिशनली, त्याला सांगायचं मी डेमो प्रोजेक्ट केलेला आहे आणि त्यात तुम्ही काय काय केलं. तीस टक्के interview परत पुढचा क्रॅक झाला, पन्नास टक्के interview Crack झाला. आता तुम्ही रिझ्यूममध्ये जे टाकताय त्याची प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि पाथ, टिकोड आणि हे जे जे तुम्ही चॅप्टर शिकले आहेत ना ते तुम्हाला आले पाहिजेत. परत तीस टक्के interview Crack झाला, ऐंशी टक्के झाला, बरोबर. आणि वीस टक्के काय की तुम्हाला जर येत नसेल तर नाही म्हणा, उगाच काही सांगू नका, राईट. आणि रेझ्युमेमध्ये जे लिहिलं आहे तेच तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित सांगायचं आहे आणि तुम्हाला मॉक interview द्यायचा आहे. मॉक इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स करतील, ठीक आहे, की तुमचे एम्स काय आहेत किंवा तुमच्या स्ट्रेंथ सांगा, ठीक आहे, किंवा जेनरिक क्वेश्चन विचारले जातात, ते दहा वीस टक्के वीस टक्के असतं, बरोबर. ते तुम्हाला फ्रेशर म्हणल्यानंतर तुम्हाला यायला पाहिजेत की तुमचे लाँग टर्म गोल्स वगैरे. आता जे आजकाल कोण विचारत नाही आहे ह्या गोष्टी, बट त्या गोष्टी थोड्याशा तुम्हाला कन्सिडर केल्या जातात ॲज अ फ्रेशर म्हणून, ठीक आहे. बट एक्सपिरियन्स लोकांना आहेच, तुम्हाला नॉलेज आहेच, माहितीच आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने हे फ्रेशर आणि एक्सपिरियन्स लोकांसाठी शंभर टक्के इंटरव्ह्यूमध्ये क्वेश्चन विचारतात आणि तुम्ही जर हे सगळं प्रॉपर प्रिपेअर केलं तर शंभर टक्के तुमचा interview Crack झाल्याशिवाय राहणार नाही. हे मित्रांनो तुम्हाला आजच्या व्हिडिओ माध्यमातून मला हे सांगायचं होतं, ते तुमच्यापर्यंत पोचलं हंड्रेड पर्सेंट, ठीक आहे. आणि ह्याचा उपयोग झाला तुम्हाला, त्यातच आपला आनंद आहे आणि त्यात त्यातच या व्हिडिओचं सार्थक आहे, ठीक आहे. तर आवडला असेल तर लाईक करा लगेच आणि मित्रांना वगैरे शेअर करून सबस्क्राईब वगैरे लगेच पटापट करून टाका, ठीक आहे.